shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या चार नोव्हेंबर वार मंगळवार आणि या दिवशी आली आहेत वैकुंठ चतुर्दशी. त्रिपुरारी पौर्णिमेच्या एक दिवस अगोदर ही वैकुंठ चतुर्दशी ही साजरी केली जाते. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील chaturdshi तिथीला वैकुंठ चतुर्दशी हा पवित्र सण साजरा केला जातो. हा दिवस खूप खास मानला जातो कारण या दिवशी भगवान विष्णू आणि भगवान शिव यांची एकत्र पूजा केली जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये भगवान विष्णू यांना विश्वाचे पालनकर्ता आणि दयेचे देवता मानले जाते, तर भगवान शिव यांना विनाश आणि परिवर्तनाचे देव मानले जाते. वैकुंठ चतुर्दशीचा असा अर्थ आहे की ज्यावेळी विश्वातील दोन वेगवेगळ्या शक्ती, एक जी पोषण करते आणि दुसरी जी बदल घडवून आणते, त्यांची एकत्र पूजा केली जाते, तेव्हा जीवनात संतुलन येते आणि या दिवशी यांची पूजा केल्याने व्यक्तीला भक्ती, ज्ञान आणि मोक्षाचे आशीर्वाद मिळत असतात. वैकुंठ चतुर्दशी हा एक असा दिवस आहे की या दिवशी भगवान शिवशंकरांना तुळशीपत्र अर्पण केले जाते आणि भगवान विष्णूंना बेलपत्र अर्पण केले जाते. आपण इतर दिवशी असे बेलपत्र किंवा तुळशीपत्र हे अर्पण करत नाही, परंतु वैकुंठ चतुर्दशीला जो व्यक्ती या पद्धतीने बेलपत्र आणि तुळशीपत्र अर्पण करतो त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा या पूर्ण होतात. धार्मिक दृष्टिकोनातून वैकुंठ चतुर्दशी हा दिवस खूप शुभ मानला जातो आणि म्हणून या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या मंगळवार वैकुंठ चतुर्दशीला कोणत्याही परिस्थितीत फक्त सकाळीच इथे लावा असा एक दिवा. कोणताही शत्रू हा दोन दिवसात संपेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन चोवीस तासातच घरातील इडापिडा, नजरबाधा नष्ट होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा दिवा कुठे लावायचा, कसा लावायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या सकाळी वैकुंठ चतुर्दशीला करायचा आहे. तर उद्या मंगळवारी सकाळी साडेनऊच्या अगोदर हा एक दिवा जो आहे तर तो आपल्याला लावायचा आहे. आणि जर तुम्हाला सकाळी हा दिवा लावणं शक्य झाले नाही तर मग तुम्ही सायंकाळी सुद्धा हा दिवा लावू शकता. सायंकाळी सुद्धा आपल्याला साडेनऊच्या अगोदरच हा जो दिवा आहे तर हा लावायचा आहे, कारण सकाळी आणि संध्याकाळी या दोन्ही वेळातच आपण देवघरामध्ये दिवा लावत असतो. या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि म्हणून आपल्याला हा दिवा देखील सकाळी साडेनऊच्या अगोदर किंवा संध्याकाळी साडेनऊच्या अगोदर तुम्हाला लावायचा आहे. जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय महाशिवपुराणात सांगितलेला आहे आणि तोच उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये दिव्याला अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते. दिवा लावल्याशिवाय कोणत्याही देवाची पूजा पूर्ण होत नाही आणि आपण जी काही सेवा करतो, उपाय करतो तर ते सुद्धा दिवा लावल्याशिवाय पूर्ण होत नाही. त्या उपायांचं आणि त्या सेवेचं फळ देखील आपल्याला प्राप्त होत नाही आणि म्हणून दिव्याला धार्मिक महत्त्व हे खूप जास्त आहे. जेव्हा आपण दिवा लावून एखादी सेवा किंवा उपाय करतो तर ती सेवा, ती उपाय देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम दिवा करत असतो. आणि म्हणून दिव्यासंबंधित आपण विशेष तिथीवरती काही उपाय जर केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. मंगळवारी म्हणजेच वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी हा जर दिवा तुम्ही तुमच्या घरात लावला तर तुमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदत असते. तसेच हा दिवा लावल्याने घरातील सकारात्मक ऊर्जा निर्माण होण्यास मदत होते आणि घरात असणारी इडापिडा, नकारात्मकता, नजरबाधा, शत्रूंचा त्रास हा घरातून निघून जातो. तसेच हा दिवा लावल्याने तुमच्या घरातील धनसंपत्ती वाढते, आर्थिक लाभ होण्यास मदत होते आणि सोबतच घरातील वास्तुदोष हा देखील दूर होतो. आणि म्हणून जर तुमच्या घरामध्ये सतत वाद, विवाद, क्लेश, भांडणे होत असतील, घरामध्ये आजारपण असेल, घरात पैसा टिकत नाही किंवा तुमच्या घराला कुणी नजरबाधा, नजरदोष लावलेला असेल, घरामध्ये काही इडापिडा, दरिद्रता, अलक्ष्मी असेल किंवा तुम्हाला वारंवार एखाद्या शत्रूचा त्रास होत असेल. बऱ्याच वेळा असं होतं ना की आपल्या घराच्याच आजूबाजूला काही लोक राहतात, आपल्यासमोर खूप गोड बोलतात परंतु त्यांच्या मनात आपल्याबद्दल वाईट तर असते. ते नेहमी आपल्या मागे आपले वाईट कसे होईल यासाठीच प्रयत्न करत असतात, आपल्याबद्दल वाईट बोलत असतात आणि अशा लोकांची वाईट नजर ही आपल्या घराला, आपल्या कुटुंबाला लागत असते आणि यामुळे आपल्या घरामध्ये अनेक समस्या यायला सुरुवात होते. आणि म्हणून वैकुंठ चतुर्दशी जेव्हा मंगळवारी येते तेव्हा मंगळवारी जर आपण हा उपाय जर केला तर आपल्या घरातील सर्व समस्या, अडचणी, अडथळे हे दूर होत असतात.
हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये एक तुळशीपत्र आणि एक बेलपत्र तुम्हाला टाकायचं आहे. अंघोळ करून झाल्यानंतर ना ते तुळशीपत्र आणि बेलपत्र तुम्हाला उचलून घ्यायचं आहे आणि एखाद्या झाडाच्या मुळापाशी टाकून द्यायचं आहे. तसंच बाथरूममध्ये ठेवायचं नाही. यामुळे आपलं शरीर, आत्मा हा पवित्र आणि शुद्ध होतो. कारण तुळशीचे झाड आणि बेलाचे झाड हे सर्वात पवित्र वृक्ष मानले जातात. म्हणून या दिवशी हे दोन पाने अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करायला विशेष महत्त्व आहे. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. देवघरामध्ये शिवलिंग असेल तर शिवलिंगावरती पाण्याने, दुधाने किंवा पंचामृताने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर मूर्तीवरती सुद्धा तुम्हाला अभिषेक करायचा आहे. मूर्ती नसेल तर फोटो स्वच्छ पुसून काढा. भगवान विष्णूंची मूर्ती नसेल, फोटो नसेल तर बाळकृष्णांची मूर्ती ही प्रत्येकाच्या देवघरामध्ये असतेच, तर त्यांची विधिवत पूजा करायची आहे. त्यांना फुले, नैवेद्य अर्पण करायचं आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. असे म्हटले जाते की या दिवशी जो व्यक्ती भगवान विष्णू आणि भगवान शिव या दोघांची पूजा करतात ते त्यांच्या सर्व पापांपासून मुक्त होतात. जन्म आणि मृत्यूच्या चक्रातून ते मुक्त होतात. तसेच त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना या सुद्धा पूर्ण होतात. म्हणून प्रत्येकाने उद्या भगवान शिव आणि भगवान विष्णू यांची पूजा करायची आहे. तुमची विधिवत पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला हा जो दिवा आहे तर हा तुमच्या देवघरामध्ये लावायचा आहे. जो दिवा तुम्ही नेहमी देवघरामध्ये लावता तो सर्वप्रथम प्रज्वलित करायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आणि यानंतर मी तुम्हाला सांगणार आहे तर त्या पद्धतीने दिवा लावायचा आहे. आता हा दिवा लावण्यासाठी तुम्ही एखादी मातीची पंती घेतली तरी सुद्धा चालेल. जर तुमच्याकडे निरांजन असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा मातीचा तुमच्याकडे एखादा पंचमुखी दिवा असेल तर तो सुद्धा घेऊ शकता. कारण आपल्याला हा जो दिवा आहे तर हा पंचमुखी लावायचा आहे, म्हणजेच पाच दिशेला पाच वाती येतील अशा पद्धतीने पंचमुखी दिवा जो आहे तर तो आपल्याला लावायचा आहे. आणि जर तुमच्याकडे कोणत्याही धातूचा दिवा नसेल तर तुम्ही अगदी कणकेचा पाचमुखी दिवा बनवला तरी सुद्धा चालेल. तुम्हाला वरती स्क्रीनवरती दिसत असेल तर याच पद्धतीने तुम्हाला पंचमुखी दिवा जो आहे तर तो तयार करायचा आहे. आणि या दिव्यामध्ये तुम्हाला पाच दिशेला पाच वाती लावायच्या आहेत आणि जे तिळाचं तेल असतं तर ते या दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे. तिळीचं तेल तुमच्याकडे नसेल तर मग तुम्ही मोहरीचं किंवा इतर कोणतंही तेल जे आहे तर ते दिव्यामध्ये तुम्ही घालू शकता. यानंतर काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला हळद, कुंकू आणि पाणी मिक्स करून एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकवर तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. स्वस्तिकच्या मधोमध तुम्हाला तांदूळ ठेवायचे आहेत.
आणि त्या तांदळावरती हा जो दिवा आहे तर हा तुम्हाला ठेवून तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याला हळद कुंकू लावायचा आहे, अक्षदा अर्पण करायच्या आहेत, एक फूल अर्पण करायचं आहे आणि यानंतर दिव्यामध्ये तुम्हाला एक चिमूटभर कुंकू टाकायचं आहे. यानंतर एक आसन घ्यायचं आहे, आसन टाकून तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे आणि एक वेळा तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे, एक वेळा हनुमान चालिसाचा पाठ करायचा आहे आणि एकशे आठ वेळा तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. एकशे आठ वेळा शक्य नसेल तर एकवीस वेळा तुम्ही हा जप करू शकता. आणि यानंतर एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा आणि जर एकशे आठ वेळा शक्य नसेल तर एकवीस वेळा तुम्ही या मंत्राचं पठण केलं तरी सुद्धा चालेल. आणि यानंतर दोन्ही हात जोडून तुमच्या घरातील ज्या काही समस्या आहेत, ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी, घरात सुख शांती समृद्धी नांदावी यासाठी तुम्हाला भगवान शिव, भगवान विष्णू, भगवान हनुमान यांना तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. कारण मंगळवार हा भगवान हनुमानांना समर्पित असणारा दिवस आहे आणि भगवान हनुमान हे संकट दूर करणारे देवता मानले जातात, म्हणून या दिवशी यांची सुद्धा पूजा जी आहे तर ती केली जाते. आता हा दिवा लावल्यानंतर न जोपर्यंत तेवत राहील तोपर्यंत हा दिवा तसाच ठेवायचा आहे. दिवा विझल्यानंतर तो कणकेचा असेल तर तुम्ही एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकू शकता आणि जर स्टीलचा दिवा असेल किंवा निरंजन असेल किंवा मातीची पंती असेल तर ती स्वच्छ करून तुम्ही वापरायला घेऊ शकता. आणि दिव्यामध्ये ज्या वाती असणार आहेत तर त्या वाती तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायच्या आहेत. तर अशा पद्धतीने हा जो दिवा आहे तर हा दिवा तुम्हाला उद्या मंगळवारी वैकुंठ चतुर्दशीला आपल्या घरामध्ये लावायचा आहे. खूप प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही तुमच्या घरात उद्या केला तर नक्कीच तुमच्या घरातील सर्व अडीअडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील आणि घरात सुख शांती समृद्धी ही नांदू लागेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.